महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नेते एकमेकांवरती आरोप करत असतात, मात्र हे विसरून जातात की ज्या पक्षाने आपल्याला मोठं केलेलं आहे, ज्या पक्षामुळे आपण आणि ज्या नेत्यांमुळे आपण नावलौकिक मिळवलेलं आहे, त्याच नेत्यांवरती कालांतराने वेळ संपल्यानंतर आणि वेळ निघून गेल्यानंतर आरोप करण्याची पद्धत ही आता दिवसेंदिवस पुढे येताना दिसत आहे. बातमी आहे उद्धव ठाकरे यांच्या पक्षातून गेलेल्या आणि ठाकरेंची साथ सोडलेल्या मंत्री भरत गोगावले यांची. भरत गोगावले यांनी मुलाखत देत असताना अनेक आरोप केलेले आहेत, तर गौप्यस्फोटही केलेले आहेत. कधी काळी नारायण राणे आमच्या पक्षात येणार होते, राज ठाकरे सुद्धा आणि छगन भुजबळ सुद्धा येणार होते, मात्र ठाकरेंच्या कामगिरीमुळे ते आले नाहीत. तर दुसरीकडे ज्या घराने चांगली वागणूक दिली, नावलौकिक मिळवलं, त्या घरातील नेत्यांवरच नव्हे तर महिलांवरती सुद्धा त्यांनी आरोप केलेले आहेत. उद्धव ठाकरे यांचा पक्ष रश्मी वहिनी चालवतात असा त्यांनी आरोप केला, मात्र लवकरच त्यांना तोंडघशीही पडावे लागलेले आहे. त्यांच्या या आरोपातील हवाच महायुतीच्या नेत्यांनी काढून घेतलेली आहे. उद्धव ठाकरेंची साथ सोडल्यानंतर चर्चेत राहण्यासाठी अनेक आरोप ठाकरेंवरती केले जाऊ लागलेले आहेत. याचबरोबर रश्मी ठाकरे या पक्ष चालवत आहेत, उद्धव ठाकरे त्यांना विचारूनच निर्णय घेतात असे आरोप त्या मातोश्रीवर केले, ज्या मातोश्रीने यांना मोठं केलेलं आहे. अशा रश्मी ठाकरे यांनी कधीही पक्षासाठी या ठिकाणी खटाटोप केलेला नाही आणि त्याचबरोबर ती भरत गोगावले हे संधी साधू आहेत. त्याचबरोबर ती शिवसैनिकांनी जोडेमारो आंदोलन सुद्धा केलं. रश्मी वहिनी यांनी मातृवत्सल्यपणा दाखवलेला असल्यामुळे अनेक नेते यांनी भरत गोगावले यांचे आरोप फेटाळून लावलेले आहेत. तर ठाणे जिल्ह्यातीलच महत्त्वाचे नेते आणि महायुतीमध्ये असलेले नेते आनंद परांजपे यांनी तर यांच्या आरोपातील हवाच काढून घेतलेले आहे. रश्मी ठाकरे यांनी कधीही हस्तक्षेप केला नाही. मीही कधी काळी शिवसैनिक होतो, मात्र मी Shivsena आणि ठाकरेंवरती टीका केली नाही. माझं पटलं नाही, मी बाहेर पडलो, मात्र नाव मिळवण्यासाठी आणि चर्चेत राहण्यासाठी असे आरोप करणं हे योग्य नाही. रश्मी ठाकरे यांनी कधी ढवळाढवळ केलेली नाही, मात्र चर्चेत राहण्यासाठी ही खटाटोप भरत गोगावले यांनी केली असल्याचं त्यांनी बोलले. गोगावले यांच्या आरोपातील हवाच मात्र या नेत्याच्या या ठिकाणी टाचणी मारल्याने निघून गेलेली आहे. आपल्याला याबाबत काय वाटतं? भरत गोगावलेचे आरोप सत्य आहेत की खोटे? कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करा.